तांदूळ, गहू तसेच सर्व प्रकारच्या अनपॉलिश डाळ, ड्रायफ्रूट आणि मसाल्यासाठी प्रसिद्ध दुकान आहे. गुगलवर त्याचं four point seven star rating चालू आहे. विविध प्रकारच्या मिरच्या तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, ज्यात जिरा, ओवा, मेथीपासून लावून दालचिनी, सुंठ, खसखसपासून लावून सर्व प्रकारचे बादियान, दगडफूल, वेगवेगळ्या प्रकारचे हळकुंड, धणा हे सर्व आपल्या दुकानात विक्रीसाठी अवेलेबल असतात.
हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नए वीडियो में। आज मैं आई हूँ Oswal enterprises. यहाँ का जो Address है वो है Market yard Gultekdi three fifty one number की शॉप है, जहाँ पे हम देखने वाले हैं गेहूँ चावल के रेट क्या है, ड्राई फ्रूट्स देखने वाले हैं। तो वन बाय वन हम यहाँ पे देखते हैं कि क्या रेट चल रहा है अभी गेहूँ चावल के। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं और देखते हैं यहाँ के गेहूँ चावल के रेट और ड्राई फ्रूट में इनकी स्पेशलिटी है तो वो भी हम देखते हैं। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं। और हाँ, मार्केट में आने वाली हर एक न्यू अपडेट देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना, बेल आइकन प्रेस कर देना।
आमचं मार्केट यार्डमध्ये Oswal enterprises या नावाने शॉप आहे. तांदूळ, गहू तसेच सर्व प्रकारच्या अनपॉलिश डाळ, ड्रायफ्रूट आणि मसाल्यासाठी प्रसिद्ध दुकान आहे. गुगलवर त्याचं four point seven star rating चालू आहे.
ओके.
आणि आमच्याकडे विविध प्रकारचे असे एम पीचे जावराच्या भागातले लोकवन तसेच जैन बंधूंचे मँगो, गणेश सिल्वर, गणेश गोल्डन तसेच सर्वात उंच प्रतीचा त्याचा लोकवन महालक्ष्मी ब्रँड हा बारामाही अवेलेबल असतो. तसेच विविध प्रकारचे शरबती उंचमध्ये उंच चाळीसपासून लावून साठ रुपयापर्यंतचे सर्व शरबती आमच्याकडे उपलब्ध असतात.
हम्म
आपल्याकडे सर्व प्रकारचे लोकवन हे जवळपास तेहतीस रुपयापासून लावून ते चाळीस रुपयापर्यंत लोकवन आणि तसेच छत्तीसपासून लावून साठपर्यंत शरबती अवेलेबल आहे.
हम्म ओके.
शरबती हा सर्वात उंच प्रकारचा गहू आपल्या दुकानात अवेलेबल हमेशासाठी असतो.
हम्म
तसेच विविध प्रकारचे तांदूळ म्हणजे बिर्याणीसाठी, पुलावसाठी आंबे मोहर, इंद्रायणी ह्या वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या भारताच्या क्षेत्रातले तांदूळ आम्ही विक्रीसाठी उपलब्ध करतो. आपल्या दुकानात बिर्याणीसाठी आपला प्रसिद्ध biryani number one brand orange मार्क्यामध्ये अवलंबून अवेलेबल असतो.
हम्म
तसेच शे पुलाव, पुलावसाठी एक चांगली पद्धतीचा तांदूळ हा अवेलेबल असतो. त्याच्यानंतर वाडा कोलममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बारीक कोलम या चंद्रपूर आणि मूळ भागातले अवेलेबल असतात.
इसके रेट रेट क्या रहेंगे?
बासमती आपल्याकडे नव्वद ते एकशे वीसच्या दरम्यानचा असतो आणि कोलम हे आपल्याकडे चाळीस ते सत्तरच्या दरम्यानचे असतात.
हम्म, ओके
तसेच सर्व प्रकारचे अनपॉलिश डाळ, जेणेकरून तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ या विविध प्रकारचे डाळी या भारतातल्या विविध क्षेत्रातनं
ओके हम्म
आपल्या दुकानात विक्रीसाठी येत असतात. त्याचप्रमाणे आपल्या दुकानाची एक स्पेशालिटी म्हणजे बोल्ड काजू, बोल्ड बदाम, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे खजूर आणि वेगवेगळ्या प्रकारचे अंजीर, खारा पिस्ता, सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट हे आपल्या दुकानात विक्रीसाठी असतात. आपल्या दुकानात वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईजमध्ये काजू अवेलेबल होतात. त्याच्यात डब्ल्यू तीनशे वीस, डब्ल्यू दोनशे चाळीस, डब्ल्यू एकशे ऐंशी ते डब्ल्यू एकशे पन्नासपर्यंत सर्व प्रकारचे काजू आपल्या दुकानात भेटतात.
हम्म
तसेच बदाम सगळ्या साईजमध्ये, खारा पिस्ता सर्व क्वालिटीमध्ये, ग्रीन पिस्ता, जर्दाळू, cranberry, dry kiwi, blueberry, mix dried foods, pineapple coin आणि आमची स्पेशालिटी म्हणजे ग्रॅन्युला, चटपटा, हनी आणि गुड या तीन याच्यात रोस्टिंग करून आम्ही स्वतः बनवतो.
हम्म हम्म.
तसेच आमच्या दुकानात खजुरामध्ये बऱ्याचशा व्हरायटी आहेत. डेट क्राऊनचं रॉयल फर्द आहे, त्याच्यानंतर सगळ्यात बोल्ड साईज मेडजूल खजूरसुद्धा आपल्या दुकानात अवेलेबल होतो. त्याच्यानंतर बरेचसे ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम सोबत मुखवास, आवळा, वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स हे आमच्या दुकानात अवेलेबल आहे. विविध प्रकारच्या मिरच्या तसेच वेगवेगळे प्रकारचे मसाले, ज्यात जिरा, ओवा, मेथीपासून लावून दालचिनी, सुंठ, खसखसपासून लावून सर्व प्रकारचे बादियान, दगडफूल, वेगवेगळ्या प्रकारचे हळकुंड, धणा हे सर्व आपल्या दुकानात विक्रीसाठी अवेलेबल असतात. तर एक वेळ अवश्य भेट द्या, क्वालिटीची खात्री करून घ्या. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओद्वारे निवेदन करत आहे. Thank you.
तो गाइज़ ये था Oswal enterprises. यहाँ का जो Address है वो है market yard, Gultekdi, Pune. Shop number three fifty one है। स्क्रीन पे नंबर दिया है, उन नंबर पे आप कॉल करके कांटेक्ट कर सकते हो। अगर आप कोई भी क्वेरी हो तो कॉल करके पूछ सकते हो। ड्राई फ्रूट्स में, शुगर, स्पाइसेस में इनकी स्पेशलिटी है, तो वन टाइम ज़रूर यहाँ पे विजिट करना। बहुत ही अच्छी क्वालिटी के शुगर स्पाइसेस यहाँ पे मिल जाएंगे। ड्राई फ्रूट्स भी अच्छी क्वालिटी के आपको यहाँ पे मिल जाएंगे। गेहूं चावल में भी आपको ऑल इन वन ब्रांड मिलने वाला है। आपको यहाँ पे सब कुछ मिलेगा। आपको जितनी भी ब्रांड है सारी ब्रांड के आपको गेहूं, चावल, दाल वगैरह सब कुछ मिलने वाला है। अगर आपका रिटेल शॉप हो तो आप यहाँ पे होलसेल रेट में लेके जा सकते हो। आपको यहाँ पे ड्राई फ्रूट भी लेके जा सकते हो, स्पाइसेस, गेहूँ, चावल, मिर्च मसाले वो भी आपको यहाँ पे मिल जाएगी अच्छी क्वालिटी के। ड्राई फ्रूट्स में भी इनके पास बहुत सारी वैरायटी रहती है। काजू में भी अगर आपको देख सकते हो, काजू में भी छोटी साइज़ के, बड़ी साइज़ के, सब साइज़ के काजू यहाँ पे अवेलेबल है। मस्टर्ड सीड्स देख सकते हो, यहाँ पे आप ज़्यादा क्वांटिटी में लेके जा सकते हो। पूरा इनका ये गोडाउन है, यहाँ पे आपको वीट, राइस, पल्सीस सब कुछ मिलने वाला है गाइस। बल्क में चाहिए तो वो भी आप यहाँ से परचेस कर सकते हो। इनके अलावा यहाँ पे आपको किराना आइटम्स है वो भी आपको यहाँ पे मिल जाएगा बिल्कुल होलसेल रेट में। किराना आइटम्स भी यहाँ पे अवेलेबल है गाइस। यहाँ पे आपको मिर्च मसाले, गरम मसाले जितने भी है वो सब कुछ यहाँ पे आपको मिलने वाला है। तो ये एक छोटा सा वीडियो मैंने आपके लिए बनाया है जिससे आपको पता चल सके कि यहाँ पे कितनी अच्छी क्वालिटी की आपको गेहूँ, चावल, ड्राई फ्रूट्स वगैरह मिलने वाले हैं गाइज। वीडियो कैसा लगा कमेंट करके बताना। मिलते हैं गाइज नेक्स्ट वीडियो में।
मार्केट में आने वाली हर एक न्यू अपडेट देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना, बेल आइकन प्रेस कर देना। Thank you for watching. मिलते हैं गाइस नेक्स्ट वीडियो में।